घाला हार, घाला हार, घाला हार, घाला हार, घाला हार घाला. हा, इकडे बघ मॅडम. हां सर. हा, एक मिनिट.
आज ज्यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण संपन्न होणार आहे, विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका तथा प्राचार्या सौ बापना मॅडम यांचं यांचा सत्कार मदनलालजी सारडा प्राथमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री सोहनी सर तसेच विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री कसबे सर हे मॅडमचा सत्कार करतील.
हां, एक मिनिट.
पेट सावधान. राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दो.
मॅडम हात लावा. मॅडम हात, मॅडम हात काढू हात काढू नका.
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
परेड दो.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
वंदे वंदे वंदे.
परेड परेड.
पालकवर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसचा वार्षिक निकाल आज विद्यार्थ्यांना समजणार आहे. आपल्याकडे विद्यार्थी संख्या पाचवीला दोनशे पंचेचाळीस होती, सहावीला दोनशे चौऱ्याहत्तर, सातवीला दोनशे पन्नास, आठवीला दोनशे सहासष्ट, नववीला दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि अकरावीला एकशे सात विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली. म्हणजे एकूण चौदाशे तीस विद्यार्थ्यांपैकी सर्व विद्यार्थी परीक्षेत उत्तीर्ण आहेत, म्हणजे शंभर टक्के निकाल लागलेला आहे. याचं सर्व श्रेय म्हणजे संचालक मंडळांचं मार्गदर्शन, सहकार्याची मेहनत आणि विद्यार्थ्यांचा त्यांना मिळालेला सकारात्मक प्रतिसाद आणि पालकांचा असलेला विश्वास यामुळे हे शक्य झालं आहे. आपल्या शाळेत दैनंदिन अध्यापनाव्यतिरिक्त विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास घडवून आणण्यासाठी विविध स्पर्धांचं, कार्यक्रमांचं आयोजन करतो. आंतरशालेय स्पर्धामध्येही विद्यार्थी सहभागी करतो. सर्व सहकारी यासाठी धडपड करतात. बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी सर्व स्पर्धामध्ये, मग वक्तृत्व असो, वादविवाद असो, चित्रकला असो, क्रीडा स्पर्धा असो, यात पारितोषिक सुद्धा मिळवलेली आहे.
दर्जेदार पोषण आहाराच्या जोडीला आहार ॲरोच्या शुद्ध पाण्याची सोय करून विद्यार्थ्यांचे आरोग्य सुदृढ ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. दैनंदिन अभ्यासक्रमाशिवाय विद्यार्थ्यांना वाचनाची आवड निर्माण व्हावी व जिज्ञासू विद्यार्थ्यांच्या शंका समाधानासाठी सुसज्ज ग्रंथालयाची निर्मिती आपल्या शाळेमध्ये केलेली आहे. त्यात सर्व समावेशक विषयाच्या पुस्तकांचा समावेश आहे. बरेचसे विद्यार्थी याचा लाभ घेऊन आपल्या ज्ञानात भर पाडत असतात. तसेच विज्ञान प्रयोगशाळेमध्येही विद्यार्थ्यांना विज्ञानाच्या प्रयोगाचं प्रयोगा प्रयोग दाखवले जातात, त्यातून त्यांना शिकवलं जातं. अटल लॅब जी आहे आपल्याला शासनामार्फत पुरस्कृत, त्यामध्ये ज्या विद्यार्थ्यांना तंत्रज्ञानाची आवड असलेले अनेक विद्यार्थी आपले प्रोजेक्ट सादर करतात. त्यातही आपल्याला अटल लॅबमधूनही विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानाची चांगली प्रगती साधलेली आहे. तसेच बारा वर्गामध्ये आपण डिजिटल बोर्ड बसवलेले, डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आपले सहकारी अध्यापन करतात, ते अधिक दर्जेदार कसं व्हावं यासाठी प्रयत्न करत असतात. इंटरॅक्टिव्ह बोर्डच्या मदतीने तर अजून त्यामध्ये भर पडलेली आहे. तसेच या युगामध्ये संगणक ज्ञान आवश्यकच नाही तर अनिवार्य असतं आणि म्हणून संगणक प्रयोगशाळा आपल्याकडे आहे. त्यामध्ये आपण M S C I T, Tally हे कोर्ससुद्धा घेतो. तर यामध्ये बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आता सुट्टीमध्ये एम एस सी आय टीचा कोर्स करावा आणि आपल्या ज्ञानात भर पाडावी. तसेच टॅलीलाही आता खूप महत्त्व आहे, तर ह्या अभ्यासक्रमाचा लाभ घ्यावा. अतिशय माफक फी फीसमध्ये आपण हे कोर्स घेत असतो. तसेच तुम्ही सुट्टीमध्ये देखील अवांतर वाचन करा. आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी योगासनं करा, आरोग्य चांगलं ठेवा आणि अधिकाधिक ज्ञान मिळवण्याचा प्रयत्न करा की जे आपल्याला नियमित अभ्यासक्रमामध्ये त्याला वेळ मिळत नाही, अशा ज्या काही आपल्या संकल्पना आहेत त्या संकल्पना स्पष्ट करून घ्या, क्लासेस लावा आणि आपल्या ज्ञानात भर पाडा. सर्वांना यशस्वी सर्व विद्यार्थ्यांचं मी विद्यालयातर्फे अभिनंदन करते आणि पुढील अभ्यासासाठी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्व पालकांचे अभिनंदन. मॅडमनी आताच प्रास्ताविकामध्ये आपल्याकडे असलेल्या सुविधांच्या संदर्भात माहिती दिली आहे. पालकांना आव्हान आहे की आपल्याकडे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्व सर्वांगीण सर्वांगीण विकासासाठी ही शाळा सदैव प्रयत्नशील असते. विद्यार्थ्याचं हित हे आमचं हित, विद्यार्थ्यांचा विकास आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचं नाव उज्ज्वल होणार नाव यामध्येच आमच्या ह्या विद्यालयाचं आणि आमचं यश दडलेलं असतं. आणि त्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना बनवण्याचं काम करतो. तुम्ही आमच्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरण्याचं काम या ठिकाणी आम्ही करतो. आणि म्हणून पालकांना या ठिकाणी मी आवाहन करतो की आपल्याकडे पाचवी ते बारावीपर्यंत, अकरावी बारावी हे आपलं जे कॉलेज आहे ते उत्कृष्ट कॉलेज आहे, शहरामध्ये एक नामांकित कॉलेज म्हणून. आणि म्हणून अकरावी प्रवेशासाठी आपण आपल्याच या महाविद्यालयाला प्राधान्य द्यावं अशा प्रकारचं आवाहन मी या ठिकाणी पालकांना करतो. आणि इयत्ता पाचवीसाठी आपल्याकडे ॲडमिशन प्रक्रिया आहे, जागा आहेत, पण इतर वर्गाला मग ते सहावी ते दहावीपर्यंत आपल्याकडे एकही ॲडमिशन साठी जागा उपलब्ध नाही, कारण क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी आपल्याकडे आहेत. आणि म्हणून एक नम्रतेचं आव्हान पालकांना आहे की आपण सहावी ते दहावीपर्यंतच्या वर्गाला प्रवेशासाठी आग्रह धरू नये. पाचवीसाठी आणि बालवाडी पहिली ते चौथी या सर्व वर्गांना आपल्याकडे ॲडमिशनला प्रवेश प्रक्रिया चालू आहे आणि त्यासाठी आपण प्रवेश घेऊ शकता. उत्कृष्ट बालवाडीचा सुद्धा वर्ग आणि आपण पाहतोय वर आता बघा तिथं बांधलेला आहे वर त्या इमारतीच्या वरती याच्यावरती शेड जे उभारलेला आहे ते खास बालवाडीसाठी केलेला आहे. त्या ठिकाणी बालवाडीच्या मुलांना सर्व सर्व खेळाच्या सुविधा आणि इतर ऍक्टिव्हिटी हे करण्यासाठी म्हणून जागेची कमतरता म्हणून संस्थेनं एवढं मोठा हात खर्च करून या बालवाडीच्या विद्यार्थ्यांसाठी ह्या टफ या ठिकाणी उभारलेला आहे आणि ती सुविधा या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून सर्व पालकांना आव्हान आहे की बालवाडीपासून बारावीपर्यंत या ठिकाणी, पण त्यातली त्यात बालवाडी ते चौथी पाचवीपर्यंत आपल्याकडे ऍडमिशनला प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. ऍडमिशन घेऊ शकता, प्रवेश घेऊ शकता. एवढं मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि आभाराकडे वळतो. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी, यशस्वी विद्यार्थी यांचं मी अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. त्याचबरोबर यासाठी उपस्थित असलेले सर्व पालक यांचेही मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी बंधू यांनीही या हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांच्याही या ठिकाणी आभार मानतो आणि सर्वांचे पुन्हा एकदा आभार या ठिकाणी मानून हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. यानंतर.